नमस्कार मंडळी, चला तर आज आपण खमण ढोकला बनवतोय. तसंच जाळीदार होण्यासाठी काय वापरायचं यामध्ये ते तुम्हाला परफेक्ट प्रमाण मी इथे सांगणार आहे. तर 1.5 कप बेसन पीठ घेतलं, त्यामध्ये आलं, लसूण आणि मिरचीची चटणी घालून घेतली, थोडीशी हळद, 3 चमचे साखर, 1 चमचा लिंबू सत्व घालून हे पाणी घालून फेटून घ्यायचं आहे. तर या 1.5 कपासाठी 1 कप आपल्याला पाणी लागलेलं आहे. ज्या भांड्यामध्ये तुम्हाला ढोकळा बनवायचा त्याला तेल लावायचं, त्यानंतर यामध्ये 2 चमचे तेल व सपाट चमचा असा खायचा सोडा घालून याला फेटून घ्यायचं अर्ध्या मिनिटासाठी. फेटून झाल्यानंतर त्या डब्यामध्ये टाकून घेतलं. उकळत्या पाण्यावरती 20 मिनिटं आपल्याला हा ढोकळा स्टीम करून घ्यायचा, म्हणजे वाफवून घ्यायचा आहे. मस्त जाळीदार ढोकळा तयार झाला. त्यावरती तडका देण्यासाठी तडका पॅनमध्ये थोडंसं तेल, मोहरी घालायची, मिरची घालायची, कढीपत्ता, 3 चमचे साखर घातली, पाणी घातलं 1.5 वाटी आणि मस्त ही फोडणी उकळवून यावरती घातली. मस्त जाळीदार आणि रसरशीत असा ढोकळा आपला तयार झालेला आहे. यासोबत कुठल्याही चटणीची गरज भासत नाही. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Long video.